सर, एकंदरीत ही जी घटना आहे ती मंगळवारी रात्री घडलेली होती. आज तिसरा दिवस आहे, अजूनही अद्याप याचं काम झालेलं नाही. नेमकं काय सांगाल याबद्दल?
मी राजेश वाघमारे, मी भीमशक्तीचा ठाणे जिल्हाध्यक्ष आहे आणि कल्याण काँग्रेसमध्ये मी काँग्रेसचं काम करतो. ब्लॉक अध्यक्ष आहे मी मोन्याचा. आमचे जिल्हाध्यक्ष माननीय राजाभाऊ पातकर हे नवीन आमचे जे जिल्हाध्यक्ष झाले आहेत त्यांचं पूर्ण काम मीच पाहतो. तर मला ही माहिती मिळाली की सदर अशी अशी घटना इथे घडलेली आहे, तर त्या संदर्भात मी स्वतः इथे पाहणीसाठी आलेलो आहे. हे परवा ही लाईन आपली फुटलेली आहे. एम एम आर डी एचे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांच्याकडून ही लाईन फुटलेली आहे आणि परवा लाईन फुटल्यापासून इथल्या नागरिकांना पाण्याची समस्या पूर्ण इथल्या परिसरात पूर्ण पाण्याची समस्या भेडसावत आहे. तुम्ही जर पाहिला तर कल्याणमधलं हे सेंटर पॉईंट आहे हा.
बरोबर.
कल्याणमधल्या सेंटर सर्व कमर्शियल ऑफिसेस झालं, हॉटेल झालं, सर्व लोक सर्वात जास्त रहदारी कल्याणमध्ये कुठे असेल तर ह्या परिसरात आहे. आणि गेले बावीस तास, जवळजवळ अठ्ठेचाळीस तास उलटून गेले, ही लाईन अजूनही तशीच फुटलेल्या अवस्थेत दिसते. त्यांनी काम केलं असं त्यांचं म्हणणं आहे. मी इथले जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत डावरे त्यांच्याशी सुद्धा फोनवर वार्ता केली तर त्यांनी मला थोडी थातूर मातूर माहिती दिलेली आहे, पूर्ण खरी माहिती दिलेली आहे असं काही मला वाटत नाही आहे. त्यांनी फक्त माहिती दिली साहेब M R D M M R D एच्या कॉन्ट्रॅक्टरकडून तुटले आणि त्यांनी ते काम केलं आहे आणि पाणी सोडलं आहे. पण ती माहिती बऱ्याच लोकांना मी विचारलं तर अनेक लोकांना पाणी वेळेवर काही भेटलेले नाही आहे. आणि एवढंच नाही, या एम एम आर डीच्या या मेट्रोच्या कामामुळे आता ही लाईन फुटली, एवढी ट्रॅफिक रात्रीची इथे होते की विचारता सोय नाही आहे. तुम्ही जर बघितलं तर तिथे तो रस्ता त्यांनी ब्लॉक करून ठेवलेला आहे. त्या रस्त्यावरून फक्त सिंगल लाईन चालू आहे. या लाईनला जर कोणती फोर व्हीलर किंवा काही गाड्या यायचं झालं तर इकडून यायला रस्ताच नाही. आता आता इथे कोणाला शिवाजी चौकात जायचं असेल, तिथे काय काम असेल तर त्या, त्या माणसाने पूर्ण कल्याणला तिकडून वळसा घालून यायचं. आता कोणाला त्या रूटला सहजानंद चौकात जायचं असेल, आता आमचं ऑफिस त्याच पट्ट्यात आहे, आम्हाला पूर्ण त्या दुर्गाडी किल्ल्यापासून आम्हाला तिकडे जावं लागतं. म्हणजे एवढी मोठी प्रॉब्लेम त्यांनी लोकांचे इथे करून ठेवलेले आहेत आणि काम तर वेळेवर तर करत नाही आहेत. आता ती लाईन बघा अजूनही फुटलेलीच आहे आणि तो कोण ते इंजिनियर काय सांगतायत, काम झालेलं आहे, थोडंसं एक्सकेवेशनमुळे आमचं लेट होतं आहे, लाईन फुटलेली नाही आहे. इथं धवधव पाणी वाहत चाललेलं आहे. एवढं लोकांचा इथे लोकांना प्यायला पाणी मिळत नाही. काही काही ठिकाणी पाण्याचा वानवा आहे आणि इथं पाण्याचा एवढा अपव्यय इथं चाललेला आहे. याच्यावर लक्ष कोण देणार? महानगरपालिका तर याच्यात काहीच बोलत नाही आहे, लक्ष देत नाहीत. थातूर मातूर कारभार चालला, एकदम एकदम निकृष्ट दर्जाचा कारभार आहे ना आपल्या महानगरपालिका या कल्याण डोंबिवलीचा झाला आहे. अख्ख्या कल्याणची बकाल अवस्था यांनी करून टाकलेली आहे. कुठे रस्ते खोदलेले आहेत, कुठे कामं चालू आहेत आणि काम तर एकही वेळेवर यांचं पूर्ण होत नाही आहे. पूर्ण लोकांची ना यांनी दुर्दशा करून टाकलेली आहे.
केडीएमसीचं लक्ष नाहीये. जिथे स्मार्ट सिटी म्हटलं जातं, कल्याण डोंबिवली अगदी स्मार्ट सिटीचे स्वप्न नागरिकांना दाखवली जातात, पण तिथेही अशा अवस्थांना त्यांना सामोरं जावं लागतंय, बिना पाण्याचं त्यांना राहावं लागतंय. ज्या महिला वर्ग आहे त्यांना अत्यंत ह्याचा त्रास होतोय. त्या संदर्भात एकंदरीत काय सांगाल?
ताई, आता सांगायचं झालं ना, आमची महिला एवढी त्रासली आहे म्हणजे विचार करता येणार नाही, इतका त्यांना त्रास या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कारभारामुळे होतोय.
डिसिप्लिन हा प्रकारच आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत राहिलेला नाही आहे. कोणताही अधि अधिकारी झालं कोणी, आता यांचे नंबर जरी आम्ही दाबले ना तरी यांचे फोन लागत नाहीत. यांच्या ज्या कल्याण डोंबिवली महापालिकेच्या ज्या ना याद्या आहेत अधिकाऱ्यांच्या, यासुद्धा अजून यांनी अपडेट्स केल्या नाही आहेत साईटवर. म्हणजे एखाद्या अधिकाऱ्याला आमचं फोन लावायचं झालं तर तो फोन सांगतो की मी रिटायर झालोय. आता आता सध्या हीच घटना माझ्यासोबत माझ्यासोबत घडली. घोडे म्हणून होते इथे, मी फोन लावला, त्यांचा वेबसाईटवर त्यांचा नंबर आहे, फोन लावला तेव्हा साहेब मी रिटायर झालोय. म्हणजे अशा प्रकारचं एवढं ना निकृष्ट दर्जाचं काम, खूप विचित्र काम आमच्या कल्याण डोंबिवली महापालिकेत चाललंय. महिलांना तर त्रास चालूच आहे, परंतु इथल्या लोकांना, नागरिकांना सर्वांना इथे त्रास होतोय.
अगदी मोठ्या मोठ्या इथे वेल डेव्हलप सोसायटी आहेत, त्या सोसायटीमध्येही पाणी येत नाहीये.
हो, पाण्याचा खूप मोठा गंभीर प्रश्न कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत आहे. त्या दिवशी आमचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पातकर, तुम्हीच त्यांची बाईट घेतली होती, त्यांनी सुद्धा ही माहिती दिली.
बरोबर, हो.
आमच्या आजूबाजूला सगळीकडे धरण क्षेत्र आहे, पण आमच्या कल्याण डोंबिवलीला एकही कोणतं धरणाचं क्षेत्र अजून नाही. एवढा मोठा परिसर असून महानगरपालिका आहे, लोकसंख्या एवढी झपाट्याने आज कल्याण कल्याण डोंबिवलीची वाढत आहे, परंतु आमच्या इथे अजून पाण्याचा प्रश्न खूप मोठा गंभीर आहे. लोकांना कुठेच वेळेवर पाणी येत नाही. आता मी राहतो मोहने आंबिवलीला, माझ्या भागातच बघाल ना मॅडम तुम्ही, आम्हाला पाण्याचा खूप त्रास आहे. लोकांना वेळेवर पाणीच भेटत नाही. लाईनी जुन्याच आहेत, त्या सिमेंट लाईनी, त्या अजून यांच्याकडून चेंज होत नाहीत. बजेट नेमकं यांचं येतं कुठं, जाते कुठे, हे सुद्धा आम्हाला कळत नाही. अतिशय भ्रष्टाचाराची महापालिका जर कोणची असेल ना तर ही आपली कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे.
निवडणुकीच्या तोंडावर जिथे विकास कामाची आश्वासनं दिली जातात तिथेच हा सगळा प्रकार घडतोय, त्या संदर्भात एकंदरीत काय सांगाल?
विकास कामाच्या नावावर फक्त पैसे खाण्याचे कामं सुरू आहेत. भ्रष्टाचाराने फोपावलेली जर कोणची महानगरपालिका असेल तर ही आमची कल्याण डोंबिवली महानगरपालिका. आता काल परवा एक प्रकरण आम्हाला आमच्या गोविंदवाडीत आलंय. गोविंदवाडी बायपास जो केला, तिथले ने जो आपल्या नेहरू रोजगार नेहरूच्या ज्या योजना आहे आपली, त्या योजनेमध्ये जे घरांची जी कामं होती ते कामं अजून ते लोकांना घरं उपलब्ध झाली नाहीत. अनेक लोक येऊन आमच्याकडे तक्रारी करतायत, साहेब आमच्या सगळे इथं सर्व झाले, सगळं झालं, जवळजवळ दहा दहा वर वर्ष झाली, पण आम्हाला त्या योजनेतून अजून घरं देण्यात आलेली नाहीत. तर अशा पद्धतीचा कारभार म्हणजे एखाद्या मिडल क्लासचा या लोकांना ना पूर्ण यांनी वेठीस धरलेलं आहे या कल्याण डोंबिवली महानगरपालिकावाल्यांनी. यांना कोणत्याही सुविधा काही मिळत नाही आहेत, फक्त टॅक्स रूपाने आमच्याकडून फक्त पैसे वसूल केले जात आहेत. परंतु टॅक्सच्या ज्या पद्धतीने आम्ही टॅक्स भरतो ना त्या पद्धतीने सुविधा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवाल्यांना जे नागरिक आहेत त्यांना कोणत्याच पद्धतीत भेटत नाही आहेत. ही आमची या महानगरपालिकेवर स्पष्टपणे आरोप आहे आणि सगळे अधिकारी भ्रष्ट आहेत तिथले.
आपण बघितलं असाल की इथे असलेले अधिकारी आहेत, आम्ही त्यांना आवाज देतो, इंजिनियर आहेत त्यांना आवाज देतो का काय परिस्थिती आम्हाला पुन्हा एकदा समजून सांगा. परंतु आम्ही विरोधी पक्षाचे असल्याकारणाने आम्हाला फाट्यावर मारण्यात येत आहे. इथे अधिकाऱ्यांना मी आवाज देतो, कोण मोबाईलमध्ये व्यस्त आहे तो कोण कुठल्या ह्याच्यात व्यस्त आहे, परंतु इथे आम्ही तीन वेळा त्यांना मी स्वतः इथे जिल्हाध्यक्ष या नात्याने परिस्थिती काय आहे विचारण्यासाठी आम्ही इथं करतोय, परंतु ह्या अधिकाऱ्यांना काही पडलेलं नाही.
ते फक्त त्यांच्या याच्या पद्धतीने काम करतायत. म्हणजे विरोधी पक्षाला देखील फाट्यावर मारण्याचं काम हे अधिकारी करत आहे. याच्यावर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची आमची भूमिका इथंशी आहे. आम्ही त्यांना दोन वेळा आवाज देतो, तीन वेळा आवाज देतो, तर ते फोनवरचे व्यस्त आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. अधिकाऱ्यांना पाच मिनिटं पण आमच्याशी देखील, मी जिल्हा प्रमुख आहे आणि जिल्हा प्रमुख असताना मी आवाज देतो, विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचं काम हे अधिकारी इथे करत आहेत.